मंदिर बांधलंय कुणी? द्वापारयुगामध्ये पांडवाने, कृष्णावतारामध्ये पांडव.
हम्म.
मारुती जात असताना त्या डोंगरातला काही भाग त्या ठिकाणी पडला आणि तिथपासून हा जरंडेश्वर अस्तित्वात आला. जरंडेश्वर पहिला नव्हता.
नव्हता.
ही मंदिर आम्ही असं ऐकले की एका रात्रीमध्ये बांधलं, हे खरं असेल का?
हा.
त्याचा प्रश्न त्या मुलाला. तुम्हाला कुठं कुणी सांगितलं हे? आता बहुतेक लय वेळा झाल्या. आता तुम्ही इतिहास म्हणताय तर 2 मिनिटं बसायचं, बसायला पाहिजे.
हा, बसाय बसाय बसाय.
इथं बसा एक जण. तर
हम्म.
मंदिर बांधलंय कुणी? द्वापारयुगामध्ये पांडवाने, कृष्णावतारामध्ये पांडव.
हम्म.
मंदिर त्यांनी बांधलं, पण त्याच्या आधी सत्ययुगामध्ये आपण थोडं जाऊया. सत्ययुगामध्ये रामराज्य होतं.
हम्म.
रामराज्य होतं तर आपण थोडक्यात सांगायचे रामाची आणि रावणाची लढाई. आता तो इतिहास सगळा सांगायचा होत नाही. लढाई चालू असताना रावणाचा मुलगा मेघनाथ, त्याचं नाव इंद्रजित ठेवलं. काय नाही दिवसाने देवांना जिंकलं, इंद्राला जिंकलं म्हणून इंद्रजित नाव ठेवलं. रावणाचा थोरला मुलगा. तर त्याच्या आणि लक्ष्मणाची लढाई चालू होती आणि त्याला एक अशी शक्ती मिळाली होती त्या इंद्रजिताला की त्यामुळं सर्व नाश होईल अशी शक्ती होती त्याच्याकडं, इंद्रजिताकडं. आणि ती शक्ती त्यांनी लक्ष्मणावर सोडली आणि लक्ष्मण मूर्छित पडला, म्हणजे बेशुद्ध पडला.
हम्म.
आता त्यावेळेस असं होतं, शंख वाजवला की लढाई चालू, शंख वाजवला की पुन्हा लढाई बंद.
हम्म.
संध्याकाळी लढाई बंद झाली आणि ती शक्ती लागल्यानंतर पुष्कळ प्रयत्न केला पण लक्ष्मण सावध होत नाही. मग रामचंद्र प्रभूंना काळजी पडली, आता काय करायचं, काय काळजीत पडलं. आता त्यांचं सैन्य वानर, सिंह, वाघ, अस्वल हे सैन्य होतं. अस्वलाचा राजा एक, तर तो जामवंत म्हणून त्याचं नाव, तो जवळ आला आणि त्यानं सांगितलं उपाय आहे पण जरा खडतर आहे, अवघड आहे.
जामवंत.
तेव्हा देवाने विचारलं काय उपाय आहे सांगा.
तर त्यांनी सांगितलं, द्रोणाचल पर्वत, अरुणाचल प्रदेशमध्ये द्रोणाचल पर्वत आहे, त्याच्यावर काय वल्ले आहेत, झाडं आहेत, त्याच्यावर औषधी आहेत. तर त्यातली जर एक तुम्ही सांगितली जर झाडाचा पाला आणला तर लक्ष्मण सावध होईल, पण सूर्योदयाच्या आधी, त्यावेळी रात्र होती. मग आता रामप्रभूंनी विचार केला की द्रोणाचल प्रदेश कुठं, दिल्लीच्या एकदम आपल्या भारताच्या शेवटच्या टोकाला, लढाई कुठं, लंकेला. आता हे काम कोण करील? त्याने फक्त मारुतीकडे पाहिलं. मारुतीकडे पाहिल्यानंतर मारुतीनं हात जोडून उभा राहिला, म्हणला आज्ञा करा. म्हटलं असा असा त्या झाडाची काय पालवी आणायची आणि अमुक अमुक झाडं ती सांगतील तुम्हाला नाव, तर ती जर घेऊन आला तुम्ही सूर्योदयाच्या आधी तर लक्ष्मण सावध होईल. आता त्यावेळी मारुतीचं जाणं कसं, आता विमान कसं आहे, असे विमानासारखा तो जात होता मारुती. लगेच जय राम प्रभू म्हणला, उड्डाण केलं. आता तो पर्वतावर त्या पोचला. आता ते पोचायच्या आधी थोडं तो दिल्लीकडून उत्तर प्रदेशमध्ये काशी हे तिकडं त्या देवांचं राज्य होतं. तिकडून येताना रामाची 14 वर्षे संपत आली म्हणून भरत वाट पाहत होता, त्याचा भाऊ. आणि त्यानं पाहिलं हा डोंगर घेऊन जाणारा माणूस कोण वानर आहे, तो आपल्या रामावरच टाकणार असं त्याला वाटलं राम ह्याला भरताला. त्याने लगेच बाण जोडला आणि भरताने आदेश दिला त्या बाणाला, हा मनुष्य राक्षस असो किंवा वानर असो त्या डोंगरासहित खाली उतर. पण तो डोंगर खाली उतरला. त्यावेळी भरत पुढं जात होता, इतक्यामध्ये मारुतीने श्रीराम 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 म्हणत पुढे गेला. त्यावेळी भरताला विचार पडला की रामाचं नाव घेतोय हा कोण आहे? त्यांनी विचारलं तू कोण आहे, रामप्रभूचं नाव घेतोय तू कोण? मी रामप्रभूचा दूत मारुती म्हणतात मला, हनुमंत आहे मी. आणि असा असा प्रसंग त्या ठिकाणी आलाय आणि हा डोंगरावर काय बोलले ते मला ओळखाना म्हणून मी डोंगर घेऊन चाललोय. मग पुन्हा भरताने लगेच बाण जोडला आणि आदेश दिला, ज्या ठिकाणी राम आणि लक्ष्मण आहे त्या ठिकाणी तू जाऊन उतर. मग ते काम त्या बाणाने केलं. पण तो डोंगर घेऊन आपल्या सातार शेजारी जरंडेश्वर म्हणून बघा आता डोंगर आहे, सातारच्या शेजारीच आहे. तिकडून मारुती जात असताना त्या डोंगरातला काही भाग त्या ठिकाणी पडला आणि तिथपासून हा जरंडेश्वर अस्तित्वात आला. जरंडेश्वर पहिला नव्हता. आता ही आपली रामकथा आता सत्ययुगातली थोडक्यात सांगितली, संपली. पण ते डोंगर तिथं झाल्यानंतर जरंडेश्वर त्या ठिकाणी ऋषी राहायला आलं. आणि ऋषी राहायला आल्यानंतर म्हणजे अनुष्ठान करण्यासाठी, आराधना करण्यासाठी त्या डोंगरावर येऊन राहिलं. पण त्यांच्याकडे गायी होत्या. आता त्यांच्याकडे पुष्कळ गायी होत्या आणि त्यातील एक गाय दूध देत नव्हती. त्यांनी किती प्रयत्न केलं, ती कामधेनू गाय होती आणि दूध देत असल्यामुळं ती दिवसा गायब व्हायची. मग ही जाती कुठं, दूध का देत आहे, म्हणून आपण पाठलाग करूया असं ऋषीने ठरवलं. तर ती जे गाय या ठिकाणी आल्या, तर तुम्ही आज मंदिरात जाऊन आला ना, जी पिंड आहे त्या ठिकाणी येऊन त्यांनी उभी राहायची आणि दुग्धधारा सोडायची त्या ठिकाणी रोज. त्यावेळी जंगल, देवळ नाही, गाव नाही, काय नाही, जंगल. मग त्या ऋषीने पाहिल्यानंतर ऋषीने विचार केला की कुठलं तरी दैवत इथं असलं पाहिजे. मग त्यांनी खांदायला सुरुवात केली आणि खांदल्यानंतर ती पिंड त्यांना सापडली. आता जी तुम्ही पिंड पाहिली ती. आणि मग त्यांनी ती पिंड वर काढली आणि स्थापना केली ऋषीने.
हम्म.
आता ऋषीने स्थापना केल्यानंतर आपण आता द्वापारयुगात जाऊया. ज्यावेळी कृष्ण अवतार होता त्यावेळी देवाने पांडवांचा अवतार घेतला. त्यांचं राज्य दिल्लीच्या पुढं. आता पांडवांचा आणि कौरव हे चुलत भाव. राक्षस त्या कुळात कौरवांचा जन्म आणि देवकुळात पांडवांचा जन्म. त्यांची सारखी लहानपणापासून भांडणं, वैर त्यांचे सारखं पांडवांचं आणि कौरवांचं. आता ते अनेक वेळा त्यांच्या कुस्त्या झाल्या, लढाई झाली, काय झालं, पण पांडव त्यांना ऐकत नव्हतं. आता पांडवांचा त्यांना पराजित करायचं म्हणल्यानंतर कौरवांचा एक मामा होता शकुनी, त्याचं नाव शकुनी. तो फार कपटी होता. त्याला वाटायचं आपला भाचा दुर्योधन, त्यालाच नेहमी राज गादी मिळावी, या पांडवांना नको आहे असं. ती अनेक वेळा खेळायचं, ते दूत त्या कवडे खेळायचं, सारीपाट खेळायचं, त्यात हारल कोण जिंकल कोण, त्यात त्यांचं ते मग ठरलेलं असायचं. तर एक वेळ सारीपाट खेळत असताना पांडवांच्या बाजूने धर्मराज थोरला भाऊ आणि कौरवाच्या बाजूने शकुनी मामा, असं खेळायला लागलं सारीपाट. आता त्यामध्ये असं ठरलं, त्यांचं पण असायचं खेळायच्या आधी जर कोण हरलं तर काय केलं पाहिजे, त्यांनी काय करायचं. तर त्यावेळी ठरलं की जर पांडव हरलं तर 12 वर्ष वनवास करायचा आणि 13 वर्ष अज्ञातवास करायचा, असं ठरलं त्यांचं. आणि त्या शकुनी मामाने कपटानं का होईना पण ते पांडवांना हरवलं. हरवल्यानंतर पांडवांनी लगेच सुरुवात केली 12 वर्ष वनवासाला. आता 12 वर्ष वनवास करीत असताना पांडव आपल्या भारतामध्ये सगळ्या फिरलं 12 वर्ष आणि ती इकडून जात असताना पांडव इकडून आलं आणि इकडून जात असताना त्यांनी ती पिंड पाहिली. आता जी आपण पिंड बघतो ती.
हा.
त्यावेळी भीमदादा काय म्हणलं थोरल्या भावाला की दादा, आपण ही पिंड जी दैवत आहे ही उघड्यावर आहे, उन्हा पावसात आपण कधीतरी देऊळ बांधूया, इथं मंदिर बांधूया. ठीक आहे, धर्मराज म्हणलं ठीक आहे, तसे आपल्याला वेळ आले म्हणजे बांधू. आता 12 वर्ष त्याची भ्रमंती झाल्यानंतर 13 वर्ष कौरवांना घावायचं नाही म्हणून राहायचं कुठं, गुप्त राहिलं पाहिजे. आणि जर कौरवाने शोधून काढलं पुन्हा 12 वर्ष वनवास होता. मग इकडं वाय म्हणून एक शहर आहे, वाय आपल्याला सगळ्याला माहिती आहे. वायला विराट नगरी नाव होतं त्यावेळी आणि विराट राजा त्या ठिकाणी राज्य करीत होता. तर पांडवांनी विचार केला आपण वेश बदलायचा आणि कामगाराचा वेश घ्यायचा आणि त्या राजाकडे आपण काम मागायचं. म्हणून विराट राजाकडे गेले ते सगळीजण आणि हात जोडून म्हणलं आम्हाला तुमच्याकडे नोकरी द्या, आम्हाला पैसे नको, पगार नको, काय नको, फक्त जेवायला मिळलं म्हणजे बस. राजा म्हणला ठीक आहे. हां, मग धर्मराज थोरला पोथी वाचायला, 2 नंबर अर्जुन त्या राजाची मुलगी उत्तरा तिला नृत्य शिकवाय, भीम आचार्याचं काम करायचं चपाती, आणि नकुल सहदेव घोडे सांभाळायला. त्यावेळी राजाकडे घोडे असायचे पुष्कळ. आणि द्रौपदी ही त्यांची बायको त्या राणीची दासी म्हणून तिची सेवा करायला. असं त्यांनी वर्षभर राहायचं ठरवलं. ठरवल्यानंतर भीमदादाने आठवण केली की आपण जी पिंड पाहिली तिथं मंदिर बांधताय का आपण राहतो, तर दिवसा आपण नोकरी करायची, रात्रीचं काय काम आहे का, मग रात्री येऊन देऊळ बांधायचं. तर त्यावेळी त्यांनी हे मंदिर बांधलं. आता हे मंदिर चारी बाजू संरक्षण भिंत, हे समोर दिसते ते तळ, ते सगळं त्यांनीच केलेलं आहे. आता इथे एक दिग्बळ आहे, तुम्ही बघितली तर छत्रीच्या बाजूला 20 फूट उंच एवढी मोठी दगड खालपासून वरपर्यंत अखंड एक दगड तयार करून उभी केली. त्यावेळी काय क्रेन आहे का, काय साधन आहे का, भीमदादाचं काम. आणि ते देवळ या ठिकाणी बांधल्यानंतर आता अशीच मुलं येतात पुष्कळ फिरायला. मी बाबांनो फार शिकलेला नाही, फक्त चौथी शिकलोय, अभ्यास केलेला नाही, कुठलं काय संशोधन केलेलं नाही. मी कुठं 4 ग्रंथ वाचले त्या आधारावर हे मला जमल तेवढं मी सांगतो. हे सगळं सत्य असेल हे सुद्धा मी सांगू शकत नाही. तर आता ही अशी मुलं आली आणि माझ्या लय त्यांनी फोटो बिटो काढून पसरावले सगळ्यातनं, टीव्हीला न्यायला गेले. आता ते लोक येतात सारखे, अहो आम्हाला इतिहास सांगा. मी म्हणलं नाही नाही, अहो तुम्हाला येते, तुम्हाला जमल ते सांगा. आता म्हणल्यानंतर माझा नाविलाज आहे आणि माझं एक महत्व आहे त्यात की या नवीन पिढीला यातलं काहीतरी थोडंसं कळावं म्हणून मी प्रयत्न करतोय.
हो, ते बरोबर आहे.
ते महत्वाचं आहे.
आता तर तिथे एक मुलगा बसलेला तुमच्या जागेवर, तो इथे येऊन बसला बा शेजारी.
हां. हां.
आता म्हणला काका तुम्ही काय खूप आम्ही अगदी आनंदात आहे, खुश झालो आम्ही.
हां.
पण ही मंदिर आम्ही असं ऐकले की एका रात्रीमध्ये बांधलं, हे खरं असेल का?
हां.
त्याचा प्रश्न त्या मुलाचा. आता मला नाविलाज झाला काय, आता मी म्हणलं तुमच्या बरोबरचा कालचा मी, मला काय माहिती आहे. नाही नाही तुम्ही सांगा. मग मी त्यांना माझ्या मनाचे गोठ आणले. सावळा कुंभार आपल्या सगळ्याला माहिती आहे की मालिका होऊन गेली आहे.
हं. हं.
हो.
सावळा कुंभारापाशी एकच गाढव होतं. दुसरं गाढव कुठनं आलं तर ते गाढव नव्हतं, इंद्रशासित गंधर्व होता.
हं.
त्या इंद्राच्या शापामुळे तो गाढव झाला होता. त्यावेळी त्या काहीतरी गंधर्वाकडून काय चूक झाली होती, काय मेनकेला काहीतरी धक्का लावला, काहीतरी केलं, त्यामुळं इंद्राने शाप दिला होता की तू पृथ्वीवर जा आणि गाढव हो. त्यावेळी शाप असं होतं की लगेच ते शाप खरं व्हायचं.
हं.
आता त्यानं उशाप मागितला, उशाप मागितला की मला मी चुकलो, मला क्षमा करा, उशाप द्या. त्यावेळी इंद्रानं सांगितलं, अमुक नगरीमध्ये एक राजा आहे, त्याच्यापाशी एक मुलगी आहे, तू गाढव झाला, गाढव तर होणारच, गाढव झाल्यावर त्या मुलीशी लग्न जर केलंच गाढव असताना तर तू पुन्हा गंधर्व होऊन त्यांनी इंद्रसभेला येशील, असा उशाप दिला त्यानं.
अरे बाप!
आता ते गाढव आलं आणि सावळ्या कुंभारापाशी राहिलं. आता ते रोज 2 दिवस गेलं, सावळ्याला कुंभाराला वाटलं की कुणातरी चुकून आले राहिले गाढवावर, कुणी आला मालक आपलं देऊन टाकू. पण ते रात्रीच्या 12 वाजले की मनुष्यवाणीमध्ये माणसासारखे बोलायला लागलं, ए सावळ्या कुंभारा, या राजाच्या मुलीशी माझं लग्न करून दे. त्यानं सुरुवात केली 12 वाजले की. आता ते सावळा कुंभाराला ऐकल्यावर भिलं, जर हे राजाला जर कळलं तर आपण जिवंत राहणार नाही. त्यानं ती आपली 2 गाढवं घेतली आणि पळायला सुरुवात केली. त्यावेळी नगराच्या बाहेर शिपाई असायचं, द्वारपाल, त्यांनी त्याला अडवला, तू का रात्रीचा जातोय, चोरी केलीस का, कुणाला मारलेस का? तर नाही. मग का जातोय ते सांग. ते म्हणला मी सांगणार नाही. का जातोय हे सांगणार नाही. मग त्यांनी धरून त्यांनी राजापाशी आणला. राजाच्या समोर उभा केल्यावर राजा म्हणला, सावळा कुंभारा तुला काय कमी आहे ते सांग मला, तुला जे कमी असेल ते मी देतो. तर मला म्हणला काय नको. मग काय चोरी केलीस का? नाही. मारामारी केलीस का? नाही. मग तू इथून पळून का जातोय ते मी सांगणार नाही, आणि जर सांगितलं तर तुम्ही मला जिवंत ठेवणार नाही. मग राजानं वचन दिलं, तुला वचन देतो, तुझ्या केसाला धक्का लावणार नाही, तू फक्त सांग.
हं.
आता सांग म्हणल्यानंतर त्याने सांगितलं, असं माझ्यापाशी एक गाढव आहे आणि दुसरं गाढव आत्ता 2 दिवस झालं माझ्या गाढवापाशी आलेलं आहे, मला माहीत नाही कोणाचं आहे ते, पण
5 मिनिट.
तर ते गाढव रात्रीच्या 12 वाजल्या की, बसा सर बसा, ते रात्रीच्या 12 वाजल्या की मनुष्यवाणी माझी ते म्हणतंय की या राजाच्या मुलीबरोबर माझं लग्न करून दे, मी जगन का? आता राजानं वचन दिल्यामुळं वचनाला भंग नाही पाहिजे. आता म्हणला तुला काय करणार नाही मी, पण काय पुढं काय करावं हे सुचना. त्या मुलीनं माडीवरून ऐकलं होतं ते. ती मुलगी खाली आली, राजासमोर उभी राहिली, मी तयार आहे म्हणले लग्नाला, पण माझी एक अट आहे. त्यावेळी राजाने विचारलं, काय तुझी अट आहे तीच सांग. तिने ह्या बाजूला राजवाड्याच्या शेजारी एक थोडी मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी एका रात्रीमध्ये एका खांबावर 7 मजली इमारत मला दिसली पाहिजे, मग मी लग्न गाढव असू द्या घोडा असू द्या मी तयार आहे. ही शिल्प बनवायला देवामध्ये एक विश्वकर्मा म्हणून देव होता, त्याला ही शिल्पाची कला अवगत होती, वाटेल ते करू शकत होते कले जोरावर. आता मग देवाने लगेच ऑर्डर दिली की विश्वकर्म्याने ती एका खांबावर 7 मजली इमारत बांधली. दुसऱ्या दिवशी ती मुलगी तयार झाली लग्नाला. आता जर एका रात्रीमध्ये एका खांबावर 7 मजली इमारत होत असेल तर पांडवांना काय अवघड आहे मंदिर बांधायला. आता दुसरा मुलगा आला त्याच्या शेजारी पलीकडे बसलेला, तो म्हणाले, आता काका मी एक प्रश्न विचारू का तुम्हाला? तर म्हणलं विचार, मला जमलं तर सांगेन मी. आता तो म्हणला ही मागली 2 शिखरं आहे ती आपली हिंदूची आहे ती, आणि ही शिखर पुढलं आहे ते मशिदीचा आकार का? तर ते बारकाईनं तुम्ही बघितलं तर मशिदीचा आकार आहे, गोल खांब आहेत आणि पलीकडे असा एक दरवाजा आहे, त्याच्यावर हैदराबादचे 4 मिनार आहे का नाही, तोच असे त्या बाजूला आहे बघा, पाहिला असला तुम्ही तर. तर त्यावेळी देव दानव यांचं युद्ध व्हायचं, हिंदू मुस्लिमची युद्ध व्हायचं, एकामेकाचे नुकसान करायचे, मंदिरं पाडायची, असा प्रकार होता. तर हे बांधत्या वेळी त्याने पूर्ण भविष्य जाणून त्यांनी हा आकार दिलेला आहे. हे ती लांबनं कुठनं बी जरी पाहिलं, गावोगाव फिरत नव्हती ती, दुर्बीण कसली असायची, त्यातून पाहिल्यानंतर ते मंदिर हिंदूचं नाही, मशीद आहे असं दिसावं आणि कुणी इकडं येऊ नये, हा त्याचा अर्थ.
पाडू नये म्हणून. हां. हां. हां.
खुश झाली पोरं खुश. आता त्यानंतर एक दिवस बघा, आता आपली कथाही संपली, आता तुम्हाला थोडक्यात माहिती देवळाची झाली.